आज आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ते ॲडव्होकेट हर्षद साळवी आहेत. सर, स्वागत आहे. अ, काय एकंदरीत सांगाल, सातत्याने आपला जो मित्रपक्ष आहे महायुतीमध्ये अ, शिंदे गट सातत्याने रोहा बदलतोय अशा आशयाचे जे आहे ते रोहा शहरावर जे आहे ते बॅनर अ, टा- लावले गेलेले आहेत आणि तटकरेंवर मुळात टीका केली जाते. कसं बघताय, काय रोहा बदलतोय, त्याचं समीकरण सांगा.
सर्वप्रथम मित्रपक्षांनी हे मान्य केलं की रोहा बदलतो आहे, त्याबद्दल मी मित्रपक्षाचं जाहीर आभार व्यक्त करतो. कारण गेल्या अनेक वर्ष बघता चाळीस वर्षाचे सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये अनेक लोकोपयोग का उपक्रम त्यांनी समस्त रोहेकरांना, अष्टमीकरांना आणि या रोहा तालुक्यामध्ये हे केलेलं आहे आणि सातत्याने त्यांनी या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि बदलतं आहे म्हणजे आज जर बघितलं, प्रशस्त असं नाट्यगृह या रोह्यानगरीमध्ये डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने उभारण्यात आलेला आहे. प्रशस्त असं हनुमान टेकडीचा जर तुम्ही परिसर बघितला तो बदललेला आहे आणि प्रशस्त असा नदी संवर्धनसारखा प्रकल्प आणला आणि समस्त महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती जे स्मारक त्यांनी उभं केलं, शिवसृष्टी उभी केली, या स्वरूपामध्ये समस्त रोहेकरांना माहिती आहे नक्कीच रोहा हा बदललेला आहे आणि तो बदल जाणवतो.